पण मला अलीकडे असं समजलं की मला शिर्डी जागा मिळण्याचं कारण जे आहे ते कारण माननीय बाळासाहेब विखे पाटील यांनी ती जागा मला ते देऊ नये अशा पद्धतीची निगेटिव्ह भूमिका मांडल्याची माहिती मला आहे. नाही, भाजप दुर्लक्ष करते असं माझं मत नाही आहे, पण पूर्णपणे लक्ष देत नाही ही मात्र गोष्ट खरी आहे. मी जे शरद पवारांना जाऊन भेटलो असतो, उद्धव ठाकरेंना जाऊन भेटून आलो असतो तर मला दोन जागाच काय तीन जागा मिळाल्या असत्या, पण माझ्या ते नंतर उशिरा लक्षात आलं. <laughs>
आपल्याबरोबर RPIचे अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवले आहेत. निवडणुकांचा काळ आहे, रामदास आठवलेचं त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे, वेगवेगळे प्रश्न आहेत, त्याची उत्तरं ते कशी देत आहेत हे आपण बघणार आहोत. सर, स्वागत तुमचं BBC मराठीमध्ये.
बोल.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकतर लोकसभा निवडणुका आहेत, वेगवेगळे हे जे पक्ष आहेत त्या पक्षांकडून जागांसाठी रस्सीखेच चालू आहे. तुम्ही सुद्धा दोन जागांची मागणी जी आहे ती केलेली होती, काय नेमकं त्याचं झालं पुढे?
आता एक तर आता लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. सगळे पक्ष आपापल्या जागांवरती दावेदारी करण्याचा प्रयत्न करतायत. मी सुद्धा माझ्या पक्षाच्या वतीनं दोन जागा मागितल्या होत्या. माझ्या पक्षाची जेवढी ताकद आहे त्या ताकदीप्रमाणे मी जागा मागितल्या होत्या. आणि त्याच्यामध्ये शिर्डीची जागा जी आहे ती शिर्डीची जागा मागे मी 2009मध्ये हरलो होतो आणि या वेळेला माझ्यासाठी अत्यंत चांगलं वातावरण शिर्डीमध्ये होतं. गेले वर्षभरापासून, 2 वर्षापासून माझा सातत्यानं प्रयत्न होता. स्थानिक नेते जे आहेत, माननीय राधाकृष्ण विखे पाटील आहेत, मधुकर पिचड आहेत आणि इतर सर्व नेत्यांशी माझी चर्चा झालेली होती. आणि शिर्डीमध्ये मी उभा राहिलो तर शिर्डीचा विकास करण्यासाठी माझ्या मंत्रिपदाचा चांगला उपयोग होऊ शकेल. आणि मी तसा लोकसभेतला माणूस आहे. मी 3 वेळेला लोकसभेमध्ये निवडून आलो होतो, 98, 99, 2004 तर अशा 3 वेळेला लोकसभेचं रिप्रेझेंटेशन मी केलेलं आहे रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं. तर यावेळेला जागा ती एक मिळावी आणि एक सोलापूरची जागा मिळावी. जर 2 जागा मला मिळाल्या आणि त्या निवडून आल्या तर माझ्या पक्षाला राज्याचं रिकग्नायझेशन मिळणार होतं किंवा ते मिळेल अशा उद्देशाने मी जागा मागितल्या होत्या, पण दोन्ही जागा ज्या आहेत त्या मिळाल्या नाहीत. स्थानिक नेत्यांचा सुरुवातीला पाठिंबा होता, पण माननीय राधाकृष्ण विखे पाटील आपले चांगले मित्र आहेत, माननीय बाळासाहेब विखे पाटील यांचे चिरंजीव आहेत आणि गेले अनेक दिवसांपासून मी त्यांच्या संपर्कामध्ये होतो.
पण मला अलीकडे असं समजलं की मला शिर्डी जागा मिळण्याचं कारण जे आहे ते कारण माननीय बाळासाहेब विखे पाटील यांनी ती जागा मला ते देऊ नये अशा पद्धतीची निगेटिव्ह भूमिका मांडल्याची माहिती मला आहे. मला काय नाही, हां, राधाकृष्ण विखे पाटील यांनी.
राधाकृष्ण विखे पाटलांनी.
आणि जे माझ्या मनामध्ये विश्वास होता शिर्डीकरांच्याबद्दल माननीय विखे पाटील यांच्या संबंधामध्ये, तर अशी मला माहिती मिळाली की विखे पाटील यांचंच म्हणणं असं होतं की आठवले नाही तर उमेदवारी देऊ नका, आणि त्यामुळं त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांची अडचण झाली. त्यानंतर त्या ठिकाणी शिवसेनेचे सदाशिव लोखंडे ते सिटिंग खासदार होते आणि मग त्यांना ती जागा देण्यात आलेली आहे.
पण
तर आता बाकीच्या लोकांची रस्सीखेच चालू आहे, पण आता मी रस्सीखेचीमध्ये मी काही पडलो नाही, कारण
मला पुढचा प्रश्न तोच विचारायचा होता सर, कारण तुम्ही म्हणालात की आता ज्या पद्धतीने आता तुम्हाला हे कळलंय की राधाकृष्ण विखे पाटलांनी तुम्हाला विरोध केला आणि त्याचबरोबर देवेंद्र फडणवीसांची त्याच्यामुळे अडचण झाली, तुम्ही तुमचा हा मुद्दा फडणवीसांकडे लावून धरला होतात का? त्यांचं त्याबद्दल काय म्हणणं होतं? आणि या रस्सीखेचीमध्ये कुठेतरी भाजप आपल्या मित्रपक्षांना दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करते असं तुम्हाला नाही वाटत का?
नाही, भाजप दुर्लक्ष करते असं माझं मत नाही आहे, पण पूर्णपणे लक्ष देत नाही ही मात्र गोष्ट खरी आहे. कारण मी अत्यंत प्रामाणिक असणारा माणूस आहे. मी अशा पद्धतीच्या रस्सीखेचीमध्ये न पडणारा माणूस आहे. मी तसा पॅन्थरच्या मुवमेंटमधून आलेला संघर्षशील माणूस आहे आणि आंदोलनं करून मी इथंपर्यंत पोचलेलो आहे. परंतु BJPकडून मात्र मला लोकसभेमध्ये पाठवावं ही त्यांची इच्छा नव्हती. म्हणजे त्यांची जर इच्छा असती तर कदाचित देवेंद्र फडणवीस यांची इच्छा असती तर शिर्डीमध्ये नाही तर सोलापूरमधली जागा मला ते देऊ शकले असते. सोलापूरची जागा नाही तर मुंबईमधली जागा जी मनोज कोटक यांची जागा होती ईशान्य मुंबईची, त्या ठिकाणी दलित मतदारांची मोठी संख्या आहे, मुस्लिम मतदारही त्या भागामध्ये मोठ्या संख्येनं आहे, तर ती उमेदवारीसुद्धा मला ते देऊ शकले असते. पण मला लोकसभेची जागा काय मिळाली नाही. त्यानंतर मी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि त्यांच्यासोबत आम्ही चर्चाही केली. त्यांनी काही अडचणी आमच्यासमोर सांगितली आहे आणि त्यामुळं मग आपण विनाकारण आपण महायुतीमध्ये असताना एका पक्षाला अडचणीमध्ये न आणता मी माझी भूमिका, सरेंडरची भूमिका किंवा एक कॉम्प्रोमायझिंग भूमिका मी घेतली. आणि जर मला लोकसभा दिली जात नसेल तर मग केंद्रामध्ये आपल्याला कॅबिनेट मंत्रिपद मिळावं अशा पद्धतीची इच्छा त्या ठिकाणी त्यांच्यासमोर आम्ही व्यक्त केलेली आहे आणि त्याच्यासाठी मी प्रयत्न करण्यास असंही ते म्हणालेले आहे. राज्यामध्ये विस्तार होईल त्यावेळेला एक मंत्रिपद देण्यात येईल हे त्याने मान्य केलेलं आहे. त्यानंतर महामंडळाची एक दोन एक चेअरमनपद देण्याच्या संबंधामध्ये त्यांनी होकार दिलेला आहे. आणि बाकीची महामंडळाची काही पदं आहेत, जिल्ह्याच्या कमिटी आहेत, तालुक्याच्या कमिटी आहेत, SO आहेत. त्यानंतर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 8-10 जागा आहेत. तर या सगळ्या बाबींवरती त्या ठिकाणी चर्चा झाली. आणि सत्ता फक्त मला एकट्याला नको आहे, म्हणजे अनेक लोकांना असं वाटतं की आठवलेंना सत्ता मिळाली, पण तुला माहीत आहे की मी काँग्रेससोबत असताना जवळजवळ गंगाधर गाडेंना मंत्री केलेला आहे, त्यानंतर दयानंद मस्केंना मंत्री केलेला आहे, ॲडव्होकेट प्रीतमकुमार शेगावकरांना मंत्री केलेला आहे, त्यानंतर अविनाश महातेकरांना मंत्री केलेला आहे. जवळजवळ 6-7 लोकांना मी MLC केलेला आहे. महापौर पदही आपल्या चंद्रकांत हांडोरेंना आपण दिलेलं आहे. त्यानंतर उपमहापौर पदही महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मिळालेले आहे. त्यामुळं सत्तेमध्ये आल्यानंतर अनेक लोकांना त्याचा फायदा झालेला आहे. त्यामुळं एक तर सत्तेचा उपयोग हे सर्व कार्यकर्त्यांना मिळावा ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. त्यामुळं आता मी काय या जसे आता अनेक ठिकाणी वाद सुरू आहेत, नाशिकच्या जागेचा वाद सुरू आहे, त्यानंतर रत्नागिरी सिंधुदुर्गचा वाद सुरू आहे, इतरही काही जागांचा वाद सुरू आहे. तर त्या एवढा वाद करण्यामध्ये मी काय वेळ घालवायचा असं मी ठरवलं आणि मी माझी भूमिका जी आहे ती स्पष्टपणे देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर मांडलेली आहे आणि मी नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली मी आपल्यासोबत आहे. देश विकासाच्या दिशेनं पुढं जात आहे. आमचं व्हिजन जे आहे ते व्हिजन 2047चं आहे. देश त्यावेळेला एका मोठ्या उंच अशा पातळीवर जाऊन पोचलेला असेल आणि दलित समाज जो आहे, गोरगरीब समाज जो आहे, त्यालासुद्धा आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक न्याय मिळालेला असेल आणि तो मिळवून देण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे. आणि त्यासाठी नरेंद्र मोदींच्या सोबत राहणं अत्यंत आवश्यक आहे, सत्तेसोबत राहणं अत्यंत आवश्यक आहे.
सर, निश्चितपणे तुम्ही जसं म्हणताय की आत्ता मी या रस्सीखेचीमध्ये पडलेलो नाही आहे, तुम्हाला त्या पडण्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे, पण इतर जे पक्ष आहेत, जसं उदाहरण घ्यायचं झालं तर महादेव जानकर हे महाविकास आघाडीच्या नेत्यांना भेटले आणि त्यानंतर त्यांना पुन्हा बोलावून परभणीची जागा जी आहे ती देण्यात आली. तर तुम्हाला असं नाही वाटत का जर तुम्ही दबाव तंत्राचा वापर केला असता तर तुम्हालाही या जागा मिळाल्या असत्या, का तुम्हाला गृहीत धरलं जातंय भाजप?
मला गृहीत धरलं जातं ही गोष्ट खरी आहे, पण माझा आदर केला जातो ही गोष्ट खरी आहे. मला एकदम अवॉइड केलं जातं असं नाही आहे. पण एक गोष्ट खरी आहे की महादेव जानकर हे शरद पवार यांना भेटून आले आणि महादेव जानकरांना माढा जागा देण्याचं निश्चित करण्यात आल्यानंतर देवेंद्र फडणवीस सुद्धा चांगले उत्साहात आहेत आणि माणसांना कसं आपल्याकडं खेचायचं हे त्यांच्याकडं चांगलं टेक्निक आहे. आणि ताबडतोब त्यांनी महादेव जानकर यांना बोलावलं आणि महादेव जानकर यांना परभणी जागा हवी होती, पण ती जागा त्यांना मिळत नव्हती, ती माढ्याची जागा देण्यास मान्य करण्यात आलं होतं. आणि मग त्यांना परभणीची जागा देण्याचं त्यांनी निश्चित केलं आणि त्यांना बोलवून ते महायुतीमध्ये आले. त्यामुळं मी अशा पद्धतीचं टेक्निक वापरलं असतं. मी जे शरद पवारांना जाऊन भेटलो असतो, उद्धव ठाकरेंना जाऊन भेटून आलो असतो, तर मला 2 जागाच काय 3 जागा मिळाल्या असत्या. पण माझ्या ते नंतर उशिरा लक्षात आलं. <laughs> चला,
सर, पण जर आपण बघितलं तर आता तुमची राज्यसभा जी आहे ती अजून 2 वर्ष शिल्लक आहे आणि आत्ता लोकसभा तुम्ही म्हणालात आत्ता जसं मी लोकसभेचा माणूस आहे, मग राज्यसभेनंतर पुढे काय? तुम्ही मंत्री आहात, पण पुढचं आता नवीन मंत्रिमंडळ बनणार आहे, पुढे काय करण्याची तुमची भूमिका आहे? कारण या निवडणुकीमध्ये तरी अद्याप तुम्हाला जागा मिळालेल्या नाही.
आता मला या निवडणुकीमध्ये जागा मिळाली नसली तरी माझा पक्ष हा महाराष्ट्रामध्ये महायुतीसोबत आणि देशामध्ये NDAसोबत माझा पक्ष आहे. आणि मी मंत्री झाल्यानंतर माझा पक्ष देशाच्या सर्व राज्यामध्ये वाढलेला आहे. असं एकही राज्य नाही त्या ठिकाणी माझ्या पक्षाची शाखा नाही. आणि अंदमान निकोबारमध्ये माझ्या पक्षाची शाखा आहे, लक्षद्वीपमध्ये माझ्या पक्षाची लवकरच स्थापना होणार आहे आणि बाकीच्या सर्व राज्यामध्ये माझ्या पक्षाच्या शाखा आहेत. त्यामुळे पुढचं माझं व्हिजन हेच आहे की बाबासाहेब आंबेडकरांचा जो विचार आहे तो विचार गावागावापर्यंत पोचवणं. बाबासाहेबांचं जे मिशन आहे ते संविधान मजबूत करण्याचं मिशन आहे. संविधान मजबूत करणं म्हणजे या देशातल्या प्रत्येक माणसाला मजबूत करण्यासारखं आहे. बाबासाहेबांचं व्हिजन म्हणजे अखंड भारताची त्यांची संकल्पना होती. जात, धर्म, भाषा, पंथ हे सगळे बाजूला ठेवून देशाच्या एकतेसाठी आपण एकत्र आलं पाहिजे, ही बाबासाहेबांची अंतिम इच्छा होती. दलितांना न्याय मिळालाच पाहिजे, दलित आणि सवर्णांमधला वाद मिटला पाहिजे, जाती व्यवस्था संपुष्टामध्ये आली पाहिजे. हे सगळं बाबासाहेब आंबेडकरांचं जे अधुरं काम आहे, ते अधुरं स्वप्न आहे, ते पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून माझी पुढचं भविष्य जे आहे ते मी खर्च करणार आहे. पुढच्या काळामध्ये मला मंत्रिपद मिळालं तर त्यावेळेला मला कॅबिनेट मंत्रिपद मिळावं अशी आपली इच्छा आहे. आणि ते जर मिळालं तर मला काहीतरी माझा ठसा जो आहे हा ठसा मंत्रिमंडळाच्या माध्यमातून मला उमटवण्याची संधी मिळेल. आणि मला विश्वास आहे की माननीय नरेंद्र मोदींच्या बरोबर माझे संबंध अत्यंत चांगले आहेत. अमित भाई आहेत, JP Naddaji आहेत, महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस आहेत, एकनाथ शिंदे हे तर आमचे चांगले मित्रच आहेत, अजितदादा पवार आमचे मित्र आहेत, हे सगळे सगळे आपले मित्र आहेत. त्यामुळं पुढच्या काळामध्ये एक समाजासाठी चांगलं काम करायचं, महाराष्ट्राच्या विकासासाठी मॅक्झिमम केंद्रातून पैसा आणायचा. आणि मुंबई हे जगामधलं 3 नंबरचं शहर आहे. जगामध्ये अनेक शहर आहेत, त्याच्यामध्ये मुंबई शहर जे आहे ते 3 शहरामध्ये मुंबईचं हे नाव आहे. त्यामुळं मुंबईसाठी जे काय ते देणं शक्य आहे, महाराष्ट्रासाठी जे काय ते देणं शक्य आहे ते मिळवून देण्याचा प्रयत्न करायचा आणि दलितांच्या मुक्तीचा लढा यशस्वी करण्यासाठी, दलितांना न्याय मिळवून देण्यासाठी माझा संघर्ष अविरत हा चालू राहणार आहे. मी सत्तेत असलो काय नसलो काय, पण मी गोरगरिबांसाठी मी काम करत राहणार आहे.
सर, निश्चितपणे, कारण तुम्ही आत्ता म्हणालात की जर हा सगळा संघर्ष पुढे न्यायचा असेल तर केंद्रात मंत्रिपद तुम्ही भविष्यामध्ये इच्छुक आहात याच्यासाठी. पण जर आपण बघितलं तर प्रकाश आंबेडकर आत्ता ज्या पद्धतीने स्वतंत्रपणे लढतायत किंवा त्यांनी एक वेगळी भूमिका घेतली आहे महाविकास आघाडीमधून वेगळं होऊन स्वतंत्रपणे लढण्याचा आणि वंचित बहुजन आघाडीचे त्यांनी उमेदवार दिलेले आहेत, तशा पद्धतीची भूमिका तुम्ही का घेतली नाहीत किंवा तशा पद्धतीची भूमिका भविष्यात तुम्ही घेऊ शकता का की RPI स्वतंत्रपणे लढू शकतं, कारण तेवढी ताकद तुमच्यामध्ये आहे किंवा प्रकाश आंबेडकरांकडे ती ताकद जास्त आहे असं तुम्हाला वाटतं का? तुम्ही जसं म्हणताय की तुमचा पक्ष देशभरात आहे, मग ही भूमिका तुम्ही का घेत नाही पक्षवाढीसाठी?
मला असं वाटतं की पक्षवाढीसाठीच भूमिका ही मी घेतलेली आहे, ती नरेंद्र मोदींच्या सोबत राहणं ही पक्षवाढीसाठीच माझी भूमिका आहे. एक तर स्वतंत्रपणे निवडणुका लढून एक माणूस निवडून येत नसेल तर काय निवडून अशा पद्धतीची भूमिका घेण्यात अर्थ नाही आहे. मी 48 जागा उभं करण्याचा निर्णय घेऊ शकत होतो, परंतु एक जागा निवडून येत नाही. प्रकाश आंबेडकरांनी स्वबळावरती मागच्या वेळेला निवडणूक लढलेली 48 जागांवरती, तेवढ्याला एक माणूस निवडून आला नाही आहे. विधानसभेमध्ये त्यांचा एक माणूस निवडून आलेला नाही आहे.
पण त्यांचे जे उमेदवार आहेत ते सातत्याने दुसऱ्या तिसऱ्या नंबरवर राहिलेले आहेत, मोठ्या प्रमाणावर मतांचं विभाजन झालेलं.
ठीक आहे ना, त्यांना मतं मिळतात ना. आता मी उभा राहिलो तर मी उमेदवार उभे केले तर मलाही चांगली मतं मिळू शकतात. पण त्यांनी त्यांचा जो प्रयोग आहे तो चांगला आहे की वंचित असणाऱ्या समाजातल्या घटकांना सर्व जाती धर्माच्या उमेदवारांना तिकीटं देण्याची त्यांची पद्धती अत्यंत चांगली आहे. आणि त्यांनी घेतलेला निर्णय योग्य यासाठी आहे की महायुतीने महायुतीच्या माध्यमातून ज्यावेळेला मी विचार करतो त्यावेळेला महाराष्ट्रातील जी महाविकास आघाडी आहे, ही महाविकास आघाडी नरेंद्र मोदींना बदनाम करण्यासाठी स्थापन झालेली आहे. इंडिया आघाडी जी आहे, इंडिया आघाडी देशाला विकासापासून रोखण्यासाठी आघाडी स्थापन झालेली आहे. ही आघाडी भ्रष्टाचाराला प्रोत्साहन देण्यासाठी स्थापन करण्यात आलेली आहे. भ्रष्टाचार्यांना पाठीशी घालणारी ही आघाडी आहे आणि त्यामुळं मला असं वाटतं की या आघाडीकडे जाण्याचा प्रयत्न प्रकाश आंबेडकरांनी केला आहे. त्यांनी तसं पत्र माननीय मल्लिकार्जुन खरगे यांना लिहिलं होतं. अनेक वेळेला ते उद्धव ठाकरेंशी बोलले, शरद पवारांशी बोलले, पण सातत्यानं त्यांचा अपमान होत राहिला. त्यांना आघाडीमध्ये घेण्याच्या संबंधामध्ये पॉझिटिव्ह विचार होऊ शकला नाही आणि त्यामुळं त्यांनी घेतलेली भूमिका ही रास्त आहे. त्यांनी स्वबळावरती लढण्याचा जो निर्णय घेतलेला आहे हा निर्णय त्यांचा योग्य निर्णय आहे. जर त्यांचा अपमान झाला नसता तर कदाचित ते महाविकास आघाडीमध्ये राहिले असते, परंतु महाविकास आघाडीनी त्यांना सन्मान दिला नाही आणि त्यामुळं ते स्वबळावर लढतायत ही गोष्ट त्यांची योग्य आहे. त्यामुळं मी हा निर्णय का घेतला नाही तर बाबासाहेब आंबेडकरांचं मिशन पूर्ण करायचं असेल तर सत्तेपर्यंत पोचलं पाहिजे आणि सत्तेपर्यंत पोचायचं असेल तर मग स्वबळावर निवडणुका लढून फक्त मतं मिळवणं ठीक आहे, पण ती मतं मिळवून त्याचा काय फायदा होत नाही आहे. त्यामुळे एक माणूस निवडून येत नाही आहे आणि म्हणून मला असं वाटतं की युती करून निवडणूक लढल्याशिवाय आम्हाला जिंकता येत नाही. मागच्या वेळेला मी काँग्रेस अलायन्समध्ये चौघेजण आम्ही मेंबर ऑफ पार्लमेंट झालो होतो. लोकसभेला आमचे 4 उमेदवार RPIचे निवडून आले होते 98मध्ये. तर त्यामुळे इतर पक्षाबरोबर युती गेल्याशिवाय निवडून येत नाही अशी परिस्थिती आहे. स्वबळावर निवडून येत नाही आहे.
सर, जर आपण बघितलं तर एक तुम्ही जसं म्हणताय की सत्ता असणं गरजेचं आहे जर आपलं विजन कंप्लीट करायचं असेल तर, पण यामध्ये एक तुमच्याबद्दल सातत्याने आरोप केला जातो की जिथे सत्ता आहे तिथे आठवले आहेत. ज्या ठिकाणी म्हणजे सुरुवातीला तुम्ही शरद पवारांबरोबर होतात, नंतर उद्धव ठाकरेंबरोबर भीमशक्ती आणि शिवशक्तीची युती झाली आणि आता तुम्ही महायुतीमध्ये आहात. असा आरोप तुमच्यावर सातत्याने केला जातो की जिथे सत्ता असते तिथे रामदास आठवले.
मला असं वाटतं की आरोप करायला काय कुणाचं तोंड बंद करू शकत नाही आपण. प्रत्येकाला आपापली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. माझ्यावर टीका करण्याचा लोकशाहीमध्ये अनेकांना अधिकार आहे. जसे माझ्यावर काय लोक टीका करतात तशी माझी बाजू घेणारे अनेक लोक आहेत. त्यामुळं लोक जे माझ्यावर टीका करतात की जिथं सत्ता असते तिथं आठवले असतात, पण त्यांना हे माहीत नाही की जिथं आठवले असतात त्या ठिकाणी सत्ता असते. हे त्यांनी लक्षात ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. मी ज्यांना पाठिंबा देतो ते सत्तेवर येतात, हा गेल्या 30-35 वर्षाचा अनुभव आहे आणि त्यामुळं मी राजकारणात आल्यापासून मी पवारसाहेबांच्या सोबत राहिलो, त्यांना सत्ता मिळाली.
मी नंतर भाजप शिवसेनेसोबत आलो, त्यांना सत्ता मिळाली. त्यामुळं मी ज्यांच्यासोबत असतो त्यांना सत्ता मिळते आणि त्या बदल्यामध्ये मला इथं सत्ता मिळते. त्यामुळं माझ्याबद्दल समीकरण मांडलं जातं की आठवले सत्ता असते तिथं आठवले असतात, असं नाही आहे. आठवले जिथं असतात त्या ठिकाणी सत्ता असते.
सर, शेवटचा प्रश्न, आता लोकसभेला तितकासा तुम्हाला जागा दिलेल्या नाहीये, तुम्ही मागणी करूनही तो सन्मान दिला गेला नाहीये भाजपकडून, पण विधानसभेला तुम्ही तुमची भूमिका मांडणार आहात का, ठाम राहणार आहात का? विधानसभेला काय तुमची भूमिका असणार आहे?
माझी भूमिका विधानसभेला आम्हाला एक 8-10 जागा मिळाव्यात अशी अपेक्षा देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर व्यक्त केलेली आहे. त्या कोणत्या जागा असतील, उमेदवार कोण असतील ते आम्ही नंतर ठरवू, पण एक आरपीआयला एक 8-10 जागा मिळाव्यात अशा पद्धतीची आमची अपेक्षा आहे. आणि त्याच्यामध्ये विदर्भ आहे, मराठवाडा आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, कोकण आहे, मुंबई आहे, उत्तर महाराष्ट्र आहे. या सगळ्या भागामध्ये 1 2 1 2 अशी जागा आम्हाला मिळाली तर आम्हाला आमच्या पक्षाला मजबूत करण्यासाठी त्याचा चांगला उपयोग होणार आहे. त्यामुळे विधानसभेला मात्र लढताना मी माझ्या पक्षाच्या सिम्बॉलवर लढणार आहे. ज्या ज्या वेळेला मी काँग्रेसच्या अलायन्समध्ये मी लोकसभेला उभा राहिलो त्यावेळेला एकदाही मी काँग्रेसचा सिम्बॉल घेऊन मी निवडून आलेलो नाही आहे. त्यामुळं ज्यावेळेला मी विधानसभा लढेन त्यावेळेला रिपब्लिकन पक्षाच्या सिम्बॉलवरतीच मी ती निवडणूक आम्ही लढू आणि नक्की विधानसभेला आम्हाला एक 8-10 जागा मिळतील अशी अपेक्षा आहे. आणि विधानसभेमध्ये रिपब्लिकन पक्षाचं रिप्रेझेंटेशन नक्की असेल असा मला पूर्णपणे विश्वास आहे.
पण आत्तापर्यंत जी रस्सीखेच सुरू आहे जागांवरती ती विधानसभेला अधिक वाढण्याची गरज वाढली जाऊ शकते असं बोललं जात आहे. तर तुमचा नंबर यामध्ये लागेल असं तुम्हाला वाटतं का? कारण लोकसभेच्या या 48 जागांसाठी जे अजून उमेदवार ठरत नाहीयेत, विधानसभेसाठी ही रस्सीखेच अधिक वाढणार आहे, तुमचा नंबर लागेल का यामध्ये?
नाही, आमचा नंबर लागलाच पाहिजे. जर आमचा नंबर लागला नाही तर सत्तेत त्यांचा नंबर लागणार नाही. त्यामुळं आमचा नंबर त्या ठिकाणी लागलाच पाहिजे. जागा थोडी कमी जास्त होऊ शकेल, पण रिपब्लिकन पक्षाला नक्कीच काही चांगल्या जागा मिळतील आणि त्या जागा निवडून आणण्यासाठी आम्हाला पूर्णपणे सहकार्य केलं जाईल असा मला पूर्णपणे विश्वास आहे. लोकसभेला जे काही चाललेलं आहे ते काही बरोबर नाही आहे. एक तर मी 2 पावलं मागे आलेलो आहे, तर आता या लोकांनी सुद्धा 2 पावलं मागं येऊन आणि महायुतीची जी इमेज आहे ती इमेज खराब करण्याचं काम सुरू आहे. जे आग्रही आहे त्यांनी कुठंतरी कॉम्प्रोमायझिंग फॉर्म्युलासाठी कॉन्क्लुशनला आलं पाहिजे आणि महायुतीमध्ये अशा पद्धतीचा राडा होणं, अशा पद्धतीचे मतभेद होणं, अशा पद्धतीनं उमेदवार लोक न ठरणं, जागा कोणाला द्यायची न ठरणं ही बाब अत्यंत अयोग्य आहे. आणि मी ज्या पद्धतीनं भूमिका घेतलेली आहे त्या पद्धतीनं बाकीच्या पक्षांनी भूमिका घ्यावी अशा पद्धतीचं माझं सगळ्यांना निवेदन आहे, विनंती आहे. आणि लवकरात लवकरात जागेचा वाद मिटवावा महायुतीच्या लोकांनी, अशी माझी त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
खूप खूप धन्यवाद सर आमच्याशी बोलल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट शाहिद शेखसह प्राजक्ता पोळ, BBC news Marathi, Mumbai.